मित्रांनो, सर्वात जास्त आजारी कोणती लोक पडतात? ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी असते अशी लोक सर्वात जास्त आजारी पडतात. मग तुमची सुद्धा रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे का? तुम्हाला सुद्धा वातावरण बदलले की सर्दी खोकला लगेच होतो का? तुम्हाला सुद्धा थोडं काम केलं की लगेच थकल्यासारखे वाटते का? मग जर ही सर्व लक्षणे जर तुमच्यात दिसत असतील तर मित्रांनो, तुमच्या शरीरामध्ये रोगप्रतिकारक शक्ती ही नक्कीच कमी आहे. जे तुमच्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती ही जबरदस्त वाढवतील. पण मित्रांनो, माझा तुम्हाला एक सल्ला असेल, कोणताही उपाय करण्याआधी तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरला एक वेळ नक्की विचारून घ्या, कारण त्यांना तुमच्या शरीराची जास्तीत जास्त माहिती असते. प्रत्येकाचे शरीर, प्रत्येकाचं राहणीमान व प्रत्येकाचं शरीर जे ठेवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. म्हणूनच मित्रांनो, चला बघूयात तर ते कोणते 5 जबरदस्त उपाय आहेत, ते पण होममेड, घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या गोष्टी, ज्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती ही जबरदस्त वाढणार आहेत. चला तर मग बघूयात. पहिला आहे हळद. मित्रांनो, हळदीमध्ये एक महत्त्वाचा पदार्थ असतो, त्याला नेपोपॉली सॅच्युराइड म्हणतात. हा पदार्थ तुमच्या शरीरामधील बॅक्टेरियांना प्रतिबंध करतो, त्याचबरोबर विषाणूंना प्रतिबंध करतो, तसेच तुमच्या फंगलना वाढण्यावरती प्रतिबंध करतो, ज्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती अनेक पटीने वाढते. हळदीमध्ये अजून एक पदार्थ असतो, तो म्हणजे कर्कुमिन. हा अत्यंत प्रभावशाली आहे बरं का मित्रांनो. संशोधनानुसार अत्यंत प्रभावशाली अँटी कॅन्सर तत्व ह्यामध्ये आहेत. शरीरामध्ये कॅन्सरची जर वाढ होत असेल, तो जर कॅन्सर पसरत असेल तर त्याला मुळापासून हळद थांबवतो. हळदीचा अजून एक गुणधर्म आहे, तो म्हणजे अँटीसेप्टिक गुणधर्म आहे. तसेच पाहायला गेले तर हळद आपण जेवणामध्ये रोज खातो, पण ही जर हळद तुम्ही जेवणाच्या व्यतिरिक्त संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर रात्री एक ग्लास कोमट दुधामध्ये एक अर्धा चमचा जर हळद टाकली आणि ती ढवळून जर तुम्ही रात्री झोपण्याच्या अगोदर पिलात तर याचा फायदा हा जबरदस्त आहे. मित्रांनो, इम्युनिटी पॉवर जी आहे, रोगप्रतिकारक शक्ती ही जबरदस्त वाढते. दुसरं आहे आलं. मित्रांनो, आलं हे अँटीबॅक्टेरियल आहे, जे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं आणि आलं हे नैसर्गिकरित्या तुमच्या रक्ताला पातळ बनवतं आणि तुमच्या शरीरातील कोलेस्ट्रॉल हा कमी करतं. जबरदस्त आल्याचा वापर आहे मित्रांनो. शरीरातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण हे घटवण्याचं काम आलं करतं. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल, जेव्हा आपल्या आपल्याला सर्दी व्हायची तेव्हा आपल्याला आजी किंवा आई आल्याचा काढा करून देते. याचं कारण काय मित्रांनो? कारण आलं हे अँटीबॅक्टेरियल आहे, जे तुमच्या शरीरातील रोग निर्माण करणाऱ्या विषाणूंचा नाश करते आणि तुमच्या नसांना रिलॅक्स करते. संशोधनानुसार आले हे तुमच्या आजारपणाचे रिस्क कमी करते, शिवाय तुमच्या आजाराचा अवधीसुद्धा कमी करते. बघा मित्रांनो, आल्याचे किती जबरदस्त फायदे आहेत. आता आपण बघूयात मित्रांनो तिसरं, ते म्हणजे अश्वगंधा. अश्वगंधा मित्रांनो, तुम्हाला जर शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती ही झपाट्याने वाढवायची असेल तर अश्वगंधा हा एक प्रभावशाली उपाय आहे बरं का. अश्वगंधा फक्त शरीरासाठी नाही तर तुमच्या मानसिक आरोग्यासाठी देखील खूप जबरदस्त आहे. मित्रांनो, एका ग्लासमध्ये कोमट दूध घ्या, त्यामध्ये एक चमचा अश्वगंधा टाकून झोपायच्या आधी जर तुम्ही एक तास पूर्वी जर घेतलात तर मित्रांनो तुम्हाला याचा जबरदस्त फायदा होतो. दुधाचे ॲलर्जी असेल किंवा दूध तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही पाण्यातनं देखील घेऊ शकता. तुम्हाला अश्वगंधाची शेकडो फायदे हे गुगलवर नक्कीच बघायला मिळतील. एक वेळ गुगलवरती जाऊन अश्वगंधाचे फायदे नक्की पाहून घ्या. चौथं हे आहे मित्रांनो गुळवेल. मित्रांनो, गुळवेल ही एक वनस्पती आहे. या वनस्पतीला अमृतवेल सुद्धा म्हटले जाते. तुमच्या शरीरातील टॉक्सिस बाहेर काढायला मदत करते. हे तुमच्या शरीरातील रक्त शुद्ध करते आणि तुमच्या शरीरातील हानिकारक बॅक्टेरिया रोखण्यास मदत करते. मित्रांनो, या वनस्पतीचे महत्त्व खूप आहे. हे तुम्हाला गुगलवरती नक्कीच बघायला मिळू शकतं. मित्रांनो, एक ग्लास कोमट पाणी घ्या, त्यामध्ये एक चमचा गुळवेल पावडर टाका. गुळवेल पावडर ही बाजारामध्ये, आयुर्वेदिक दुकानामध्ये कुठेही सहजरित्या तुम्हाला मिळून जाईल. चमचा गुळवेल पावडर कोमट पाण्यामध्ये टाकून ते सकाळी अनुशापोटी घेतल्यास मित्रांनो याचा फायदा जबरदस्त आहे. पाचवा आणि शेवटचा एक जबरदस्त उपाय मित्रांनो, ज्यामध्ये भरभरून रोगप्रतिकारक शक्ती आहे. मित्रांनो, पाचवा आहे आवळा. मित्रांनो, आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती कमी होण्याचे एक महत्त्वाचे कारण जे आहे ते म्हणजे शरीरातील व्हिटॅमिन सीची कमी. मित्रांनो, आवळ्यामध्ये भरभरून व्हिटॅमिन सी असते. म्हणजेच उदाहरण द्यायचे झाले तर 20 संत्र्यांमध्ये जेवढं व्हिटॅमिन सी असतं तेवढं एका आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं. मित्रांनो, यासारखा जबरदस्त उपाय अजून काय असणार आहे? एक आवळा रोज खा आणि तंदुरुस्त राहा असं म्हणलेलं आहे. मित्रांनो, आवळा तुम्ही कोणत्याही स्वरूपात खाऊ शकता, जसे की आवळ्याचे ज्यूस, आवळ्याचे लोणचे किंवा आवळ्याची पावडर. मित्रांनो, जरुरी नाही, जसं तुम्हाला जमेल त्या त्याप्रमाणे त्या त्या वेळेस तो तो पदार्थ तुम्ही नक्की खाऊ शकता. ह्या पाचही पदार्थांमध्ये जबरदस्त रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे गुण आहेत.
यापैकी कोणताही उपाय तुम्हाला जो अनुकूल असेल तो तुम्ही करा आणि काही महिन्यातच याचे परिणाम तुम्हाला दिसतील. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ते तुम्ही दररोज केल्याच पाहिजेत. यामध्ये नियमित व्यायाम करणे, प्राणायाम करणे, योगा करणे, चांगला आहार घेणे, तणावमुक्त मन ठेवणे, भरपूर हसणे या गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. याशिवाय हंगामी फळं खाणे, सूर्यप्रकाशामध्ये सकाळी बसणे, 10 ते 15 मिनटं जरी तुम्ही बसलात तर यामुळे तुम्हाला तुमच्या शरीराला व्हिटॅमिन डी मिळते. साखरेचे पदार्थ मित्रांनो महत्त्वाचे टाळायचे आहेत. रोज 3 ते 4 लिटर आपल्याला पाणी प्यायचं आहे. पाणी हे इतकं जबरदस्त आहे मित्रांनो, पाण्यामुळे तुमचे 70 ते 80% आजार हे बरे होतात. 6 ते 7 तास तुम्हाला पुरेशी झोप घेणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दारू, सिगरेट, मावा, गुटखा यासारखे व्यसन तुम्हाला अजिबात करायचे नाहीयेत. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.